तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नवीन योजना सुरू झालेल्या आहेत, तर जिल्हा परिषद योजना, तर यामध्ये तुम्हाला 32 वस्तू इथे मिळणार आहे. कोणकोणत्या 32 वस्तू आहे, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात अर्ज इथं सुरू झालेला आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता या जिल्ह्यांमध्ये तर आता 32 वस्तू मोफत वाटप सुरू झाले आहे. यामध्ये तुमच्या नावावर कोणत्या वस्तू मिळणार आहे, त्याचप्रमाणे तुमच्या जिल्ह्यात अर्ज सुरू झाले का, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, ग्रामीण आणि गरजू कुटुंबांना मदत करण्यासाठी जिल्हा परिषदेकडून ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर महिलांसाठी, बांधकामगारांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी उपयुक्त ही जी योजना आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात वाटपाची जे काही स्वतंत्रपणे यादी तयार केली जाते. तर आता याचे जे काही फायदे आहेत ते कोणकोणते आहेत, त्यानंतर योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकता, त्यानंतर अर्ज कुठे करायचा आहे, तर आपल्या जवळच्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये किंवा पंचायत समिती येथे जाऊन तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. काही जिल्ह्यात ऑनलाईन पोर्टलद्वारे सुद्धा अर्ज इथं केले जाते. जे की बांधकाम कामगारांना जे की सेफ्टी किट, त्याचप्रमाणे इथं त्यांना भांडी वाटप दिल्या जात आहे. 32 भांडे तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये आधार कार्ड आहे, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, त्यानंतर तुमच्या कास्टनुसार तुम्हाला जातीचा दाखला इथं लागणार आहे. त्यानंतर फोटो तुम्हाला लागणार आहे, मोबाईल नंबर, बँकेचा तपशील म्हणजे बँकेचं पासबुक तुम्हाला इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. कोणकोणते? आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, फोटो, मोबाईल नंबर आणि बँकेचा तपशील म्हणजे बँकेचं पासबुक इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर आता पात्रता काय राहणार आहे यामध्ये? कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या खाली म्हणजे 1 लाखाच्या खाली तुमचं वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेकडून दिलेल्या श्रेणीत म्हणजे याआधी जर तुम्ही जिल्हा परिषद योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर आता जिल्हा परिषद योजना सुरू झालेले जे की 32 वस्तू वाटप सुरू झालेले पहिला टप्पा, तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर पहिला जो यामध्ये आहे पुणे. त्यानंतर 32 वस्तू कोणकोणत्या मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यानंतर पहिला आहे पुणे, 2 नंबरला नाशिक, 3 नंबरला अहमदनगर, 4 नंबरला कोल्हापूर, 5 नंबरला इथे सांगली, 6 नंबरला इथे सोलापूर, 7 नंबरला इथे सातारा, 8 नंबरला इथे जळगाव. कोणकोणते झालेले आहे? पुणे, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा आणि जळगाव. पहिला टप्पा वाटप सुरू झालेले जे काही जिल्हे आहे त्यामधीलच धुळे आणि नगर जे काही पहिल्या टप्प्यांमधील आहे. कोणकोणते आहे? धुळे आणि नगर. दुसरा टप्पा जे काही वाटप आता सुरू होणार पुढील महिन्यात, पुढील महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यापासून सुरुवात होणार आहे जे की या जिल्ह्यांमध्ये. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, जे की दुसरा टप्पा. आता दुसरा जो टप्पा आहे, पहिला टप्पा वाटप सुरू झालेला आहे, दुसरा टप्पा पुढील महिन्यात इथं मिळणार आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा. त्यानंतर तिसरा टप्पा अर्ज प्रक्रिया सुरू, लवकरच वाटप, म्हणजे अर्ज प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, जे की आता तिसरा टप्पा इथं सुरू झालेला आहे. अर्जाची जी की प्रक्रिया म्हणजे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. लवकरच या जिल्ह्यात वाटप होईल. लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, हिंगोली आणि जालन्यामध्ये. चौथा टप्पा घोषित झाला पण वाटप सुरू झालेला नाही. तर आता यामध्ये रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, ठाणे आहे, पालघर आहे आणि वाशिम आहे, जे की 31 जिल्ह्यामध्ये. तर आता चौथा जो जिल्हा आहे यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर आणि वाशिम, तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता यामध्ये कोणकोणत्या 32 वस्तू आहेत त्या आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर एक जो जिल्हा राहिलेला आहे त्यामध्ये गडचिरोली, जे की 32 नंबरला आहे. त्यानंतर 32 जे काही वस्तूची पूर्ण यादी, त्यामध्ये शिवण मशीन म्हणजे एक शिलाई मशीन तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे, जिल्हा परिषद योजनेच्या अंतर्गत. मिक्सर, एक मिक्सर तुम्हाला मिळणार आहे. 3 नंबरला आहे सायकल, पिठाची गिरणी आणि गॅस. तर यामध्ये गॅस स्टोव, तर गॅस स्टोव तुम्हाला मिळणार आहे. वॉटर फिल्टर मिळणार आहे 6 नंबरला. तर आता हे जे तुम्हाला लिस्ट बघायला मिळतील, तर तुम्ही यामध्ये जिल्हा परिषद योजनेच्या अंतर्गत इथं अर्ज करू शकता. तर त्यामध्ये शिलाई मशीन असेल, मिक्सर असेल, त्यानंतर सायकल, पिठाची गिरणी. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या जे काही नावाने ही जी योजना इथं राबवण्यात येत आहेत. तर ज्यांना कोणाला याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्ही तुमची माहिती विचारून घेऊ शकता. त्यानंतर 7 नंबरला येते प्रिंटर. तर दिव्यांगांसाठी ही जी योजना आहे प्रिंटर, त्याचप्रमाणे ज्याला कोणाला शिलाई मशीन, अशा विविध योजना इथं राबवल्या जाते. त्यानंतर लॅपटॉप, विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप योजना आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले, तर या योजनेअंतर्गत तुम्ही देखील अर्ज करू शकता ज्यांना कोणाला करायचं असेल. टॅबलेट देखील दिल्या जाते विद्यार्थ्यांना. तर ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर मोबाईल, तर आता अंगणवाडी सेविका, तर यांना जी काही मोबाईल आहे तिथं देण्यात येते. तर यामध्ये आतापर्यंत 10 वस्तू आपण पाहिलेल्या आहे. त्यामध्ये शिलाई मशीन, जे काही मिक्सर, सायकल, मोफत पिठाचे गिरणी, गॅस स्टोव्ह, त्यानंतर water filter, printer, laptop, tablet, mobile. त्यानंतर येते फ्रीज, प्रेस इस्त्री, कुकर सेट, स्टील पेटी. तर आता जे की यामध्ये इस्त्रीसुद्धा तुम्हाला प्रेस इस्त्री दिली जाते, कुकर सेट दिला जाते, स्टीलची पेटी दिली जाते. त्याचप्रमाणे बांधकामकारांसाठी पेट्या ज्या सुरू झालेल्या आहे. त्याचप्रमाणे भांडी वाटप, त्यानंतर त्यांना अत्यावश्यक वस्तू जी की 10 वस्तू दिल्या जाते.
त्यानंतर टिफिन सेट दिला जातो, म्हणजे टिफिन बॉक्स एक दिला जातो, त्यामध्ये कूलर दिल्या जाते, फॅन दिला जाते, मिक्सिंग जार सेट दिला जाते, स्कूटी, दुचाकी. तर यासाठी जे काही अनुदान आहे ते विविध जिल्ह्यांमध्ये अनुदान योजनासुद्धा राबवल्या जाते. वॉशिंग मशीन, तर एवढे जे काही लिस्ट आहे ते तुम्हाला आतापर्यंत 20 आपण बघितलेले आहे. त्यानंतर स्प्रे म्हणजे फवारणी स्प्रे मशीन म्हणजे जे काही फवारणी पंप त्याला म्हणतात, drill machine, solar lamp light set, electronic motor, पीठ मिक्सर, शिवणकामासाठी टेबल स्टँड, ते जे काही शिलाई मशीन ठेवण्यासाठी टेबल आणि स्टँड देखील इथं दिले जाते. तर आता यामध्ये जे काही पात्र आहेत तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून घ्यायचे आहे. त्यानंतर वॉटर can म्हणजे काही पाण्यासाठी एक कॅन दिले जाते, स्टोअर पाईप सेट, त्यानंतर लहान व्यवसायासाठी मशीन, घरगुती वापराच्या वस्तूचा एक कॉम्बो तुम्हाला दिला जातो. तर एकूण 32 वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे. वस्तू वाटप आणि लिस्ट तपासणी. लाभार्थ्याची यादी जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर किंवा नोटीस बोर्डवर लागते. निवडलेल्या झालेल्या वस्तूची थेट गावा पातळीवर वाटप केला जातो. काही जिल्ह्यांमध्ये वितरित कार्यक्रम थेट ग्रामसभेत होत असतात. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर आता ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.